नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जय शिवरत्न तरुण मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने गणेश जयंती उत्साहात साजरी. शिवरत्न तरुण मंडळ, चांदीचा गणपती विघ्नहर्ता गणेश मंदिर, डेक्कन मिल मागे, दत्तनगर, गल्ली नंबर 8 यांच्या वतीने गणेश जयंती उत्साहात साजरी. जय शिवरत्न तरुण मंडळाचे संस्थापक श्री बंडोपंत कोंडले मुसळे यांच्या नेतृत्वाखाली मंडळाचे अध्यक्ष सुनील शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद वेटाळे, सेक्रेटरी सोमनाथ टकले, सचिन आयरेकर, संदीप पाटील, श्रीकांत मुसळे, बाबासाहेब परगावे, प्रमोद चौथे, विजय बिराजदार, पिंटू मगदुम, जितेंद्र भागवत, बंडा ठाकूर, सोमनाथ निटोडे, सर्व सभासद, कार्यकर्ते, त्याचबरोबर नवशा मारुती मंडळाचे सर्व सभासद, पदाधिकारी यांच्या परिश्रमाने हा सोहळा संपन्न झाला.
गेली 3 दिवस दत्तनगर शहापूर भागामध्ये शिवरत्न तरुण मंडळाच्या वतीने गणेश जयंती सोहळा हा सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. 11 तारखेला व्याख्यान, 12 तारखेला रांगोळी स्पर्धा व दिंडी सोहळा, रात्री कंदरगाव संगीत पार पडलं. तसेच 13 तारखेला सकाळी विठ्ठलपंथी भजनी मंडळ 9 ते 12पर्यंत, त्यानंतर 12:30ला महाप्रसाद वाटप करण्यात आला आणि महाप्रसादाला 4 ते 5 हजार लोक उपस्थित होते. तसेच सायंकाळी 9 वाजता ज्या महाराष्ट्रामध्ये गाजलेला भारूड संदीप मोहिते व अण्णा चव्हाण यांचं भारूड या ठिकाणी आयोजित केलं होतं, त्याला देखील नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि महाप्रसादाला उमेशजी हेडाशेठजी, सचिन कांबळे तसेच भागातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते आणि त्यांच्या तसेच आमचे मित्र मोहन भोसले, ज्यांची नूतन म्हणजे चेअरमनपदी निवड झाली वर्धमान पतसंस्थेच्या, ते त्यांच्या शुभ हस्ते पण देखील आम्ही या ठिकाणी महाप्रसाद केला आणि महाप्रसादला सर्वांनी मोठा प्रतिसाद देऊन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्व नागरिकांचं व भक्तांचं मी माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मानतो आणि कार्यक्रम संपला. ठीक आहे.